संघर्ष ग्रुप आयोजित शिवबसव जयंती निमित्ताने जिल्ह्यातील भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीचा शुभारंभ चंदगड विधानसभेचे लोकप्रिय आमदार शिवाजीराव पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी शहरातील तसेच तालुक्यातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकवीस फुटी हनुमान मूर्ती, अघोरी बाबांचे शिवतांडव, हत्ती, बैलगाड्या, भजनी मंडळी, फटाक्यांची आतिषबाजी, महिलांची कळस मिरवणूक यांच्यासह विद्युत रोषणाई आकर्षण ठरत होती. गडहिंग्लज पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवत वाहतूक कोंडी नियंत्रणात ठेवली. यावेळी आजच्या मिरवणुकीबाबत विविध मान्यवरांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्यदैवत छत्रपती महाराजांच्या आज अ, पूर्ण महाराष्ट्र देशामध्ये पूर्ण चांगल्या पद्धतीने सगळं आपण हे करतोय. सगळ्यापासून माझा पाचवा प्रोग्राम आहे. त्याचबरोबर उद्या शिवबसवाच्या जयंतीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि खूप खूप आनंद उत्सव आपला दोन दिवस आपल्या भागामध्ये राहणार आहे. आणि आपल्याला सर्वच माझ्या सगळ्याच बंधू ब- ब- भगिनींना मी विनंती करेन की आपण हा आनंद उत्सव खूप अतिशय शांतपणे चांगल्या पद्धतीने आपल्याला अ, प- करायचा.
संघर्ष ग्रुपनं साजरी केलेली शिवबसवाचा उत्सव जयंती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या गेल्या पंधरा वीस वर्षापासून गोंडू पाटील आणि शिवराज पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सण साजरा केला, उत्सव साजरा करतात. खऱ्या अर्थानं गडहिंग्लजमध्ये शिवबसव एकत्रितरित्या जयंती साजरी करायची परंपरा कित्येक वर्षापासून या ठिकाणी नांदते. गडहिंग्लज शहर आज शिवमय व बसवेश्वरमय झालेलं आहे. आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेबांचा नेहमीच आशीर्वाद या मंडळाला आणि कार्यकर्त्यांना असतो. त्यांच्याही शुभेच्छा शिवाजीराव पाटील चंदगडचे आमदार यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. नवीसाहेब मुश्रीफ पण या त्यांच्याही शुभेच्छा या कार्यक्रमाला आहेत. अशाच गडहिंग्लजकरांच्या सर्वांच्या शुभेच्छा देखील या संघर्ष ग्रुपला आणि शिवजयंती त्याचबरोबर बसवेश्वर जयंती शुभेच्छा सर्व गडहिंग्लजकरांना संघर्ष ग्रुपच्या वतीनं व मुश्रीफ साहेबांच्या वतीनं मी आपल्याला देतोय. धन्यवाद.